Welcome to OO Academy School Exam channel. तर विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? हा, तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे की नवोदय परीक्षा Result कधी लागणार आहे, इयत्ता 6वी व 9वीचा Result कधी लागणार आहे, त्यासाठी आपला व्हिडिओ आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याआधी आपण बघूया, अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे इयत्ता 6वी व 9वी करिता. जे पण नवोदयची एक्झाम देत आहात किंवा देणार आहात तर तुम्ही सुद्धा ही बॅच जॉईन करू शकतात. नवीन बॅच सुरू करण्यात आली आहे. ह्या बॅच मध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या नुसार लेक्चर बघण्याची सुविधा आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक्स मोफत मिळणार आहेत व व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती अशा प्रकारे लाईव्ह लेक्चर्स होणार आहेत. तसंच लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहात मित्रांनो. म्हणजेच की तुम्हाला कुठलं टॉपिक नाही कळालं तर ते तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीटेड बघू शकतात अनलिमिटेड वेळा. तर आता आपल्याकडे नवीन बॅच स्टार्ट होत आहे, तर तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा ऍडमिशन करायची असेल तर तुम्ही 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ऍडमिशन्स घेऊ शकतात किंवा अधिक माहिती विचारायची असेल तरी सुद्धा तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती विचारू शकतात. तर आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. आजचा व्हिडिओ आहे Result कधी लागणार, इयत्ता 6वी व 9वीचा नवोदयचा Result कधी लागणार ह्यासाठीचा आपला आजचा व्हिडिओ आहे. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर अधिकृत निकालची माहिती म्हणजेच की निकाल कधी लागणार आहे त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर नवोदय विद्यालय समिती NVS चा निकाल अधिकृतरित्या त्याच्या वेबसाईटवर, म्हणजेच की ही त्यांची वेबसाईट आहे जी नवोदय NVS समितीची जी वेबसाईट आहे, अधिकृत वेबसाईट, त्याच्यावरती हा निकाल प्रसिद्ध केला जातो, म्हणजे त्यांच्या वेबसाईट वरती निकाल येतो. तर इयत्ता 6वीचा निकाल बहुतेक वेळा परीक्षा होऊन 2.5 ते 3 महिन्यानंतर लागतो. म्हणजेच की परीक्षा झाल्याच्या 2.5 ते 3 महिन्यानंतर इयत्ता 6वीचा निकाल लागतो. तर मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल, जे 6वी मध्ये असतील, ज्यांनी इयत्ता 6वी साठी एक्झाम दिली असेल तर त्यांची परीक्षा झाल्याच्या 2.5 ते 3 महिन्यानंतर त्यांचा निकाल हा लागणार आहे. तसेच म्हणजेच जर परीक्षा मार्च मध्ये झाली असेल तर निकाल जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात येण्याची शक्यता असते.
आणि इयत्ता 9वीचा निकाल थोडा लवकर म्हणजे साधारणतः 2 महिन्यामध्ये जाहीर केला जातो. जो इयत्ता 9वीचा निकाल आहे मित्रांनो, हो, हा निकाल शक्यतो साधारणतः 2 महिन्यातच जाहीर केला जातो. पण हे लक्षात ठेवा, ही तारीख बदलू शकते आणि त्यामुळे निकाल पाहण्याची तुम्ही NVS ची वेबसाईट नियमित तपासणे गरजेचे आहे. आता मित्रांनो, हे सगळं गव्हर्नमेंटचं आहे म्हणून आता ह्यावरती डेट्स चेंज होऊ शकतात. मग तुम्हाला नियमितपणे NVS च्या अधिकृत वेबसाईट वरती जाऊन नियमितपणे हे तपासणं गरजेचं आहे आणि हे तुम्हाला चेक करत राहावं लागणार की डेट कधी आहे, म्हणजे Result कधी लागणार आहे, हे त्यांच्या वेबसाईट वरती त्यांनी दिलेलं असणार आहे. तर तुम्हाला ते नियमितपणे जाऊन चेक करायचं आहे. तसंच निकाल कसा पाहायचा, तर आपल्याला निकाल कसा पाहायचा आहे मित्रांनो, निकाल आला किंवा डेट आली समजली तोपर्यंत तर ठीक आहे, पण तुम्हाला निकाल बघायचा आहे, तो कसा बघायचा ते आपण बघणार आहोत. निकाल बघण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे, खूप सोपी प्रक्रिया आहे मित्रांनो, तुम्ही देखील करू शकता. तुम्हाला HTTP म्हणजे navodaya.government.in ह्या वेबसाईट वरती जायचं आहे. होम पेजवर लेटेस्ट नोटिफिकेशन किंवा ऍडमिशन सेक्शन मध्ये जायचं आहे. तर तुम्हाला आधी नवोदयच्या navodaya.government.in ह्या वेबसाईट वरती जाऊन होम पेजवर लेटेस्ट नोटिफिकेशन किंवा ऍडमिशन सेक्शन मध्ये जायचं आहे. त्यात क्लास 6 किंवा क्लास 9 Result असा लिंक दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा रोल नंबर आणि जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर तुमचा निकाल स्क्रीनवरती दिसेल. एवढी छोटीशी आणि सोपी प्रोसेस आहे मित्रांनो, हे तुम्ही देखील करू शकतात. फक्त तुम्हाला डेट ही कळली पाहिजे, तर तुम्हाला त्या अधिकृत वेबसाईट वरती जाऊन ती डेट कळणार आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा PDF save करा. म्हणजे तुम्ही मग त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता, जो तुमचा Result आहे त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकतात किंवा PDF सुद्धा डाउनलोड करू शकतात. तर निवड झाल्यावर काय होणार आहे, निकाल लागल्यानंतर जे विद्यार्थी शॉर्टलिस्ट होतील त्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रक्रिया सुरू होईल. तर त्याच्या पुढची प्रोसेस काय होणार आहे आता आपण ते बघत आहोत. त्याच्यानंतर शॉर्टलिस्ट झालेले जे स्टुडंट्स आहेत त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला शाळा, ब्लॉक एज्युकेशन आणि ऑफिस किंवा जवळच्या नवोदय केंद्रावर बोलवले जाणार. ठीक आहे, काही आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत.
त्याच्यासाठी तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे लागणार आहे. तुम्हाला जर बोलवलं शाळेत किंवा ब्लॉक एज्युकेशन ऑफिस किंवा जवळच्या नवोदय केंद्रावर, तर तुम्हाला काही डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत आणि ते डॉक्युमेंट्स काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते नक्की तुम्ही तुमच्या सोबत ठेवायचे आहे. ते डॉक्युमेंट्स असणार आहे जन्मतारीख दाखला, जातीचा दाखला जर लागू असेल तर, रहिवासी दाखला, शाळेचा bonafide certificate, passport size photo. त्यामुळे निकाल लागण्याआधीच ही सगळी कागदपत्रे तयार ठेवा. तर मित्रांनो, हे जे सगळी कागदपत्रे आहेत हे तुम्हाला आधीच तयार ठेवायची आहे. Result लागल्यानंतर तुम्हाला जेव्हा बोलावलं जाईल तेव्हा तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट तुमच्या सोबत ठेवायचे आहेत आणि हे सगळ्या प्रोसेस पुढच्या मग होणार आहेत. तर असा आपला हा व्हिडिओ होता. मला वाटतं तुम्हाला खूप हेल्पफुल राहिला असेल, जेवढं माझ्याकडून माहिती देण्याचा प्रयत्न मी केला आहे. आणि अजून काही माहिती हवी असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. व तसेच तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर सुद्धा आपल्या अकॅडमीमध्ये नवीन बॅच आता स्टार्ट झालेल्या आहेत, तर तुम्ही ऍडमिशन सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऍडमिशन हे बुक करायचं आहे. तर असंच छान छान नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही येत राहणार आहोत. तुम्हाला हेल्पफुल राहील अशा प्रकारच्या ट्रिक्स आणि टिप्स असं मी ट्राय करणार आहे असे काही व्हिडिओज करायला. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, ज्याने तुम्हाला हे सगळे व्हिडिओजची नोटिफिकेशन येत राहील आणि तुम्हाला हे असे हेल्पफुल व्हिडिओ बघायला मिळत राहतील. Thank you.